शिक्षक बदली प्रक्रिया, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया लवकरच होणार सुरू. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, पवित्र पोर्टल होणार सुरू. शिक्षकांच्या बदल्यासाठी सुधारित धोरण, जिल्हा परिषदेच्या सूचनांकडे लागले लक्ष. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण आणि वेळापत्रक जाहीर केले आहे. अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार बदल्याची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवली जाणार आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवर रन झाले असून पोर्टल ॲक्टिव्ह होण्याची शक्यता असून लवकरच ते सुरू होणार आहे माहिती असल्याचे शिक्षण विभागाने दिली. दरम्यान बदली प्रक्रियेची अधिक माहिती आणि ऑनलाईन पोर्टलवर प्रवेश करण्यासाठी क्लिक लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करण्याबाबतची कारवाई अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अद्ययावत करणे आवश्यक आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी जिल्हांतर्गत बदली पोर्टलवर त्यांच्या लॉग इनवरून त्यांच्या जिल्ह्यात नवीन शाळा व शिक्षकांचा डेटा जोडू शकतात, तसेच ते डेटा अपडेट आणि हटवू शकतात. बदली पोर्टलवर ज्या शिक्षकांची प्रोफाईल पूर्वीपासून अस्तित्वात आहे त्या शिक्षकांना रीड ओन्ली मोडमध्ये त्यांच्या प्रोफाईलमधील माहिती दिसणार आहे. चुकीची माहिती भरल्यास शिस्तभंगाची कारवाई. शिक्षकांनी आपले वैयक्तिक प्रोफाईल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करणे आवश्यक आहे. चुकीची माहिती भरल्यास शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. या वेळापत्रकात बदल होऊ शकतो, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्याकडून सूचनांकडे लक्ष देणे आवश्यक असल्याचे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने म्हटले आहे. ज्या शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये अपडेट करायचे आहे ते अपडेशन तालुकास्तरीय पडताळणीनंतर जिल्हा स्तरावरून होणार आहे. बदली प्रक्रियेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. संवर्ग एक बदली अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे दोन हजार पंचवीस. संवर्ग दोन बदली चार मे ते नऊ मे दोन हजार पंचवीस. संवर्ग तीन बदली दहा मे ते पंधरा मे दोन हजार पंचवीस. संवर्ग चार बदली सोळा मे ते एकवीस मे दोन हजार पंचवीस. विस्थापित बदल्या बावीस मे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. अवघड क्षेत्रातील जागा भरणे अठ्ठावीस मे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस. अशा प्रकारचा जिल्हांतर्गत बदल्यासंदर्भातला दोन हजार पंचवीसमधील हा वेळापत्रक आहे. यावर शासनाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार ऑनलाईन जि ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्याची प्रक्रिया तात्काळ सुरू झाली पाहिजे. बदली करण्यापूर्वी शिक्षकांना आवश्यक त्या सूचना देणे गरजेचे आहे. शिक्षक संघटनांच्या मागण्याचा सकारात्मक विचार शिक्षण विभागाने करावा, अशा प्रकारचे मत निलेश देशमुख, राज्य सरचिटणीस, शिक्षक सहकार संघटना यांनी व्यक्त केले आहे. तरी सर्व जिल्हा परिषदामध्ये वरील वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदल्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे.